सकाळ झाली, पक्षी चुळबुळ करू राहिलेली आहे आणि इकडचं असं वातावरण आज काही धुकं बिकं नाही आहे आणि आभाळ आहे. चंद्र अगदी आभाळातल्या आभाळातच मस्तपैकी चालू आहे तिथं चमचम करणं, पण दिसत नाही याच्यात हे इथं. आणि मी चहा ठेवलेला आहे आणि इकडं आता मी भेंडी चिरायला घेणार आहे. आज मला बाहेर जायचं आहे. थोडं घाईचं काम असेल किंवा नसलं तरी पण मी कशी करते, हे 4-5 भेंड्या एकत्र असं काम करून कापत असते, म्हणजे जेणेकरून पटपट काम होईल. इकडे एवढी भेंडी चिरून घेतली आणि बाकीची ही पुसून मी ठेवून देत आहे पुढच्या वेळेस एखादा कोणता तरी मेनू बनवण्यासाठी. आणि ज्या वेळेस पुन्हा करायची त्यावेळेस पुन्हा धुवून घेईन. पोळ्या करायला घेत आहे. गॅस पेटवला, तवा ठेवला आणि इकडं मी गोळा करून पिठाचा गोळा करून पोळपाटावर लाटायला घेतला. आता मस्त तवा तापलेला आहे, लाटलेली पोळी त्यावर टाकून दिली. छानपैकी उलटपालट करून तव्यावरची पोळी भाजली आणि ती बाजूला काढून दुसरी टाकली. लाटलेल्या पोळीवर मस्त थाप मारून ताटामध्ये ठेवून दिली आणि शेवटचा जो गोळा राहिलेला आहे तो कावळ्यांसाठी मस्तपैकी पोळी लाटून ठेवणार आहे. इकडे लसूण सोलून घेतला, मिठाचे मिरच्याचे देठं काढून जशी मी भेंडी चिरली त्याच पद्धतीने आता ह्या मिरच्या चिरून घेत आहे. आता मस्त तव्यावरच तेल टाकून दिलेलं आहे, त्याच्यातच लसूण आणि मिरच्या टाकून छान तडतडून देणार आहे. जर काही गडबड असेल किंवा मुलांना शाळेत डबा द्यायचा असेल तर अशा वेळेस ही, आणि आपल्याला उशीर झालेला असेल तर अशा वेळेस ही भेंडीची भाजी आपण अशी पटकन पोळ्या केल्यानंतर तव्यावर करून देऊ शकतो.
अगदी 10 मिनिटामध्ये हा होणारा डब्बा आहे, चपाती आणि भेंडीची भाजी. आता ही 5 मिनिटच लागते. याच्यावर झाकण ठेवणार 2-3 मिनिट, तर लगेच शिजून निघेल ती, कारण तव्यावर टाकलेली आहे आणि तव्याला ती जी आच राहते ती सर्व बाजूने मिळवली जाते, त्याच्यामुळे मी अशी पसरून पसरून टाकणार आहे. चला, आता आपण एक वाफ दिलेली आहे आणि बघूया भेंडीची भाजी शिजली का. तर चमचा टाकल्यानंतर सहज जाते आणि 2 तुकडे होत आहे. तर भेंडीची भाजी आपली झालेली आहे, पण याचा चिकटपणा अजून बाकी आहे, म्हणून मी आता उघडी ठेवून अशी ही शिजवणार आहे अगदी 2 मिनिट. बराचसा चिकटपणा कमी झालेला आहे आणि भेंडी तर पुरती शिजून निघालेली आहे. हे बघा, चिकटपणा गेलेला आहे, तरी पण मी अजून 1 मिनिट ठेवणार आहे. झाली की नाही अगदी 5 मिनिटात भेंडीची भाजी. आणि तव्यावर पटकन होण्यासाठी अशी पसरून टाकायची, झाकण ठेवायचं, 2 मिनिटं झाकण ठेवायचं आणि काढायचं आणि पुन्हा 2 मिनिट असं परतायचं, तर झटपट होते. अशी ही झटपट होणारी पौष्टिक चवदार चमचमीत भेंडीची भाजी अवघ्या 10 मिनिटामध्ये 15 मिनिटामध्ये आपला हा डबा मुलांसाठी देणं होतं किंवा घाई गडबड असेल तर अशा वेळेस हे ऑप्शन छान. आणि बाहेरगावी जर कुठं मला जायचं असेल तर मी हा ऑप्शन निवडत असते. भेंडी, फ्लावर, तुम्ही मागचं पण बघितलं, फ्लावर बी कसं 5 मिनिटामध्ये अगदी केला होता तो स्वयंपाक. बघा, अगदी चिकटपणा निघून गेलेला आहे आणि छान झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि चला बाकीचे सर्व कामं करून घेते मी. झाडलोट वगैरे ते सगळं ठेवलं होतं आणि त्याच्या अगोदर हे करायला घेतलं, म्हणजे कसं हे भांडे मला एकदम पडून जातात आणि मग भांडे घासले, चहाचे भांडे आणि हे भांडे दोन्ही होऊन जातं. तर बघा, मस्तपैकी आपली ही चमचमीत भेंडीची भाजी कुठेही चिकट झालेली नाही आहे. तवा भेंडी अवघ्या 5 मिनिटात होणारी ही झटपट होणारी, काही तामझाम न करता बनवलेली ही भेंडीची भाजी.
इकडं सर्व झाकपाक केली, झाकून ठेवलं आहे बनवलेलं. घरं झाले झाडून, भांडे झाले, पण तरीही अजून सूर्याचं काय येणं दिसेना मला. अरे आलेला आहे, बघा बघा आलेला आहे. मला वाटलं आलाच नाही. आणि अगदी रेशीम ऊबमध्ये असा एक खूप तेजस्वीने ढगांच्या आड लपलेला असा हा सूर्य, अगदी सूर्यासारखा सूर्य हा चंद्रावाणी दिसू राहिलेला आहे आणि ढगांमध्ये आहे. आणि अगदी त्याचं प्रतिबिंब, त्याचं जे पूर्ण रूप आहे ते सर्व दिसत आहे. उघड्या डोळ्यांनी सुद्धा मी स्पष्ट पाहू शकत आहे. आता वाजले आहे 7:45 आणि मी चालले आता माझी तयारी करते आणि जायला निघते. चला माझ्या मैत्रिणींनो आणि मंडळींनो, मी चालली आहे. उद्या गुरुवार आहे, तर त्या उद्यापनाचे जे जे साहित्य लागतं आहे ते आणायला चाललेली आहे आणि घेऊन येते. अक्काने इकडं मस्तपैकी सारवलेलं पण आहे, मस्त सारून घेतलेलं आहे अक्काने, छानपैकी हाताने सारवलं आहे तिने आज. आता अक्काचं चालू आहे स्वयंपाक. अक्का काय बनवत आहे गड्या? मी तर भेंडीची भाजी केली आणि ही बनवत आहे वांग्याची भाजी. आणि इकडं पण बनवलेली आहे पालक आहे का ग? पालकाची भाजी, त्याचा मसाला काढून ठेवलेला आहे. तो दोन भाज्या करते. इकडं कोथिंबीर सगळी तिने निसून बिसून ठेवलेली आहे. असं काम परत चालतं तिचं काम, सारून अमकं धमकं. माझं लवकर आवरून काय करणार आहे? माझं खूप लवकर आवरलं होतं, जवळजवळ 7:45, म्हणजे जवळजवळ 8:30 9 वाजताच झालं होतं. पण काकांची देवपूजा राहते, त्यांचं ते पारायण वगैरे चालू आहे, ते वाचणं, मग ते वाचून झाल्यानंतर मग ते निघतात. मग काकांना रोज डेली पेपर वाचायला लागत असतं, मग ते पेपर आणायला जातात तेव्हा मग मी पण जात असते. मग ते पेपर आणायला जेव्हा जातात तेव्हा मग माझं जाणं होतं. अक्काचं धुणं पण झालेलं आहे. 9:45 वाजले जवळजवळ. आता मला किती वेळ लागतो? सर्व गाडी मिळण्यावर आहे. जायचं तिथं, मग ती गाडीसाठी थांबायचं, मग तिथून घेतल्यानंतर वस्तू, काम तर 5 मिनिटाचं असतं, पण गाडी केव्हा मिळते त्याच्यावर डिपेंड राहावं लागतं.
गावात आलं म्हणजे काका नेहमी काय करतात, गजानन माऊलींच्या पाया पडूनच पुढे जात असतात. मग त्यांना पेपर घ्यायचा असो किंवा किराणा भरायचा असो किंवा दळण करायचं असलं तरी पण सकाळ सकाळी रोज मंदिरामध्ये येतच असतात. तर मग त्यांच्यासोबत मी पण आलेली आहे आणि मी पण त्यांच्यासोबत बसली 2 मिनिट आणि त्याच्यानंतर मला त्यांनी पैसे दिले आणि म्हणाले की तुला जायचं तिकडं, तू सामान घेऊन ये.
हा, इथं असल्यावर पाहते नाही इथं, मग काल जाईल लांब. पाय पाय जाऊ.
चला आता इथून पायी पायी जाते मी. म्हटलं गाडी यायला अजून 10 मिनटं बाकी, तोपर्यंत आपण आता इकडचे देव आहे यांचे मंदिराचं दार उघडले तर पाया पडून घेऊ. आणि मला माहिती नव्हतं काका माझ्या पाठीमागून सोबत आलेले आहे, तर मला वाटलं कोणीतरीच आहे का काय. नंतर मग बघितलं काका आहे, काका पण पाया पडायला आलेले आहे. आणि चला 2 मिनटं बसून आता आपण जाऊया स्टँडवर.
चला बसूया 2 मिनिट इथं पण.
चला आता काका बसले आहे आता 2 मिनिट आणि मी आता जात आहे गाडीकडं. अजून गाडी आलेली नाही आहे, म्हणजे जवळजवळ अजून आता 10 वाजून गेलेली आहे, म्हणजे आता अजून 10 मिनिटांनी येणार आहे. तर आता इथं बसते. हा एकच बाकडं होतं, पण या बाकड्यावर एवढ्या बाया बसलेल्या आहे हे पाहून म्हटलं आता उभंच राहावा, म्हणून मी आता इथं उभी आहे. आणि मला काय फक्त केळीच आणायच्या, त्या केळी आणण्यासाठी मला आता ते 10 किलोमीटर दूर जावं लागणार आहे शेजारच्या गावामध्ये. तिथून केळी घ्यायच्या आणि पुन्हा गाडीची वाट पाहत पुन्हा यायचं. तर जवळजवळ 2-3 तास हमखास जाणार आहे. आमच्या इकडं अशी दयनीय अवस्था आहे. कधी स्टँड बनते काय माहिती, स्टँडची जागा हे असंच उभं राहावं लागतं, नाही तर एका वाकड्यावर रेटून रेटून बसावं लागतं.
बाळू आहे ना.
कुठे चालले आजी?
सांगा मॅडम.
हा.
महापुरीवारीला उद्या बाई तुला मी आज बसली का काही फोटो काढून कसं असं तरी असं ना घेत. काय करते बाई, तिला दोन मुलं आहे.
लहान आहे का मोठी आहे? हा का?
हा, पण तिला लय उद्योग आहे. स्वतःचे फोटो काढून बसत मेकअप करते करते आणि लगेच बसत फोटो काढीत.
हा हा हा.
तुम्हाला तुला कुठं जायचं?
तळेगावला.
मला वाटलं सांगायला.
चला आता उतरले की ते इथंच दिसतंय मला, अगदी फार झालेल्या केळी दिसतंय, अगदी पिवळ्या पिवळ्या. तिथे आहे काय डझन आहे विचारून पाहा, नाही तर खाली जाते. केळी काय डझन आहे?
40 आहे, 50 आहे.
ही किती आहे?
ये 40 है, ये 50 है.
काय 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 बोलला तो?
ही लई झालेले आहे, थोड्याशा कच्च्या लागत होत्या रे.
तळेगावमध्ये जे तो गाडी घरीच असेल ना.
कच्च्या आहे का थोडीशी?
आज कामावर नेले काय काय नो?
बरं थांब, मी आले तिकडून. चला आता मॉलमध्ये जाऊन बघूया आपण आमच्या इकडचं मॉल. चला आता केळी वगैरे घेते मी आणि बघू आता केळी तिथंच सापडतील आता. तेच तिकडं खाली नाही आहे. 30 रुपयाची का? चला तुपाची जिलेबी म्हणते पण वाटत नाही तुफा ना, तेलच वाटतं ना. काय कमी भाव काय त्यांना द्या ना.
भाजीपाला थोडे ना.
म्हणजे बघा बा, यांनी सिद्ध केलं भाजीपाला. आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी काय करायचं बरं. तर जिलेबी घेते उद्याच्या याच्यासाठी.
30ची करतो ना.
हाँ, ये था ठहरो.
इलायची, इलायची.
नहीं नहीं नहीं, मुझे लगा बाल है. तुम्ही इथले नाही का? राजस्थानवाले? अच्छा. तर चला आता मी घेते जिलेबी. 30ची केली, 10 रुपये घेते मी केळी. त्याचा दिवस जायचा आहे तो. चला आता 50ची घेतली, मग काय करू आता? दे एक एक्स्ट्रा.
आहे ना एक एक्स्ट्रा.
आहे. चला आता जिलेबी घेतली आणि केळी पण घेतले आहे आणि तसे लाडू पण घेतले मी उद्याला प्रसाद वाटायला. चला तसं मी गोड पण करणार आहे उद्या. आता इकडं बसायचे केवरही वाट पाहत गाडीची की कधी गाडी भेटेल आता देव जाणे, आता बघावं लागेल. चला ते तळेगाव आमच्या गावाशेजारचंच आहे, पण आपल्या गावामध्ये ना केळी वगैरे सगळं सर्व येत होतं बरं का. केळी यायच्या, पुन्हा सफरचंद यायचं, पण आता त्याचा माल संपलाय म्हणून, नाही तर तिथंच घेतले असते मी. आणि असं ठरवलं नव्हतं मी उद्यापन करणार आहे म्हणून, नाहीतर काकांना रविवारीच सांगितलं असतं. पण नंतर विचार बदलला की एकादस तर आपल्याला नाही आहे, मग आपण हे उद्यापन करून टाकू, कारण एकादस आणि गुरुवार एकाच दिवशी एका दिवशी येऊ राहिलेली आहे. तर म्हटलं मग नाही, मग कालच निर्णय घेतला मी की आपल्याला एकादस तर नाही आहे, मग आपण हे उद्यापन करून टाकू. आणि शिवाय कसं आहे आता मुलींना पण सुट्ट्या लागलेल्या आहे आणि त्या मुलींना आता घरी जाऊन बोलावं लागणार आहे मला. कधी येते आता गाडी काय माहिती.
आता येणारी बस जवळजवळ 11:30 वाजता आहे. मग आता वाजले किती आहे? अजून 10:30 वाजले. माझं 5 मिनिटात काम झालेलं आहे. आणि मग आता ही दिसली, इथून उतरल्या बाया याच्यातून, तर म्हटलं आता बसावा या गाडीमध्ये. ह्या गाड्या अशा जात असतात इथून. पाठीमागं बसले, पुढं माणसं बसल्यात. ते काय ते कुणी एक उतरायला तयार नाहीये. मग म्हटलं आता बसावा पाठीमागं आणि जावा घरी. इथून तर किती 10 किलोमीटर तर आहे. आपली स्वतःची स्कूटी असली तर काही नाही. चला आता मग बसते, आनंद घेते मी. काय एवढं विशेष नाही का <laughs> गाडी ही. मला जोडीला पण आलेले आहे या.
आम्ही तळेगाववरून निघालो बरं का फाट्यात. हा.
चला, आली मी आता घरी, म्हणजे घरी नाही, गावात उतरले. आता पाहते काका आहे का काय नाही, तर मग पायी पायी आपली. रस्त्याने चालतच होते, घरी जायला निघाले. तेवढ्यात सोनीनी एक चल म्हटली. म्हटलं कोण वे, कोण हाका मारते म्हणून बघितलं तर सोनी होती, म्हणजे माझ्या पाठची बहीण. आणि त्यांच्या गाडीत आता मी चालली आहे घरी. त्यांनी घेतली आहे नवीन गाडी, दत्त जयंतीला घेतली, म्हणजे आत्ताच घेतली ना, ह्याच महिन्यात घेतलेली आहे. जवळजवळ 10,500, सॉरी, 10.5 लाखाची गाडी. आता बाहेरून बघू व्यवस्थित. मी म्हणते त्यांची पहिलीच गाडी का काय? पहिली गाडीचं काय केलं का?
आहे ना.
ती पण आहे का?
हम्म.
मग ते कोण वापरता?
नाही, विकायची ती.
हा का?
हम्म.
अच्छा. मग आता याची पूजा बिजा करायची असेल ना घरी? इथं इथं?
झाली ना. हा, त्या अक्काला म्हटलं वाळू.
हा हा, चालेल चालेल,
किती वेळा घातलं?
ठीक आहे, जाऊ दे. <laughs> पिंपळगावला ओवळला सण नाही?
नाही, पिंपळगावला गेलीच नाही अजून.
नाही, बरं जाऊ दे. चला आता आपण आलेला हो घरी.
कुत्रं पाळलं का?
नाही ग बाई, ते शेजारचं कुत्रं आहे,
माझी दुसरं.
ते इथंच राहतं दिवसभर. चला आता उतरूया. ही गाडी काय नाव आहे या गाडीचं? टाटाची घेतली का? नाव कुठे पाठीमागे राहतं ना? हां हां, इकडं नाव आहे पंच, टाटा पंच.
पेढे घे पेढे.
अय्यो अय्यो, गाडीचे पेढे, वा वा वा, छान, thank you.
अजून देऊ?
नको दे, बाकीच्यांना कोणाला वाटणार सगळीकडं.
आहे इकडे कुठं वाटतं इकडे.
वाटतं की काय होतंय.
चला येऊ का?
हां, नाही तर बस.
नको, निघायचंय ना.
लगेच लय गाईवर बाई आलं बी.
कुंभारला कुंभारला जायचं.
हां हां, मग तिकडे पेढे द्यावं लागेल.
हा नाही, तिकडे घेतलाय बॉक्स, हा इकडेच ठेवते ना.
हां हां, चालेल चालेल.
लय मस्त फुलं आले.
हां, तुला गजरा करायचं आहे?
नको, आता करून आले मी.
हां हां, ते फुलं न्यायचे का तुला?
नको.
<laughs> फुलं आता आले अगं, त्याला पाणी जास्त घातलं म्हणून. हां, ड्रेस छान आहे तुझा.
आणि याचे गेले पाच ड्रॅगन.
अगं पाणी घालते त्याला मी. कस काय गेले पाय बरं. बाकीचे आहे ना बेबी तशी चालली बाहेर.
नाही आता हे ना फुलाचे.
नाही नाही, ड्रॅगन गेले मग आता काय करायचं त्याचं? गेले का सगळे? नाही गेले ना, एकच गेलंय फक्त.
हा इकडे आहे ना.
हां, एकच गेलंय ते, ते लय दिवस झाले तेव्हाच गेलेले.
फुटल्या नाही ना पण?
नाही ना, फुटलं नाही अजून. हिवाळ्यात काच फुटत आहे ते लवकर.
काय नाही, आता यांना दाखवावं लागेल. तुम्ही आल्या फुलं तोडते.
हा चला, चालले हे आता. गाडीची पेढे द्यायला आली होती.
मेथी आहे ना
हां,
वावरात काय?
मी ती आम्ही आणली, मग आता काय माहिती किती राहील.
नाही म्हणजे आहे का असं म्हणते. आहे माझ्या आमच्याकडे आहे, पण आता कोथिंबीर आहे का?
असल विचार आकाला.
4 वाजता येणार, 3 वाजता.
येणार आहे का तू पुन्हा? हां, म्हणजे पेढे द्यायला चालली तू.
पेढे 1:15ला चालले.
संसारला देवाकडं त्यांचं कृष्ण मंदिर.
फुलं घ्यायचे का हो?
घे मग आताच.
हा ना, ते फुलं घ्यायचे.
त्याला.
मावा आहे ना? हा ना, लेस मावा आहे.
मग हिवाळ्यात होतच, कोणत्याही फुलाला होतच, ढगाळ वातावरण राहते. म्हणजे तुम्ही सारे चालले का? का ग, सगळे चालले म्हण. ठीक आहे, सगळे चालले आता भेटायला बहिणीला.
मग काय जायचं चहा.
काय मग जायचं, चहा प्यायचं ना यायचं, काय कंटाळा येतो बाई मला. त्याच्यापेक्षा घरी आराम केलेला बरं आहे. साखणी छान काढली रांगोळी, आखर भारी काढती रांगोळी. आता हरवलं पण सगळं तिने, परत घरात राहिली तिची. चला आता अक्का.
झेडपीच्या शाळेला कसं काय सुट्टी राहील?
राहते 4-8.
आजच सुट्टी, उद्या शाळा नाही.
हायस्कूलला आहे ना बाई. आता यांना उद्यापनला म्हटलं या. चले चालले.